गेले काही दिवसापासून राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच कल्याण डोंबिवलीमधील कल्याण शिड रोडवर सुरू असलेल्या नवीन पुलाचं सात वर्षापासून संत गतीने काम सुरू असल्याने दोन्ही पक्ष आक्रमक झाले असून आज मनसे व ठाकरे पक्षातील कार्यकर्ते एकत्र येत आंदोलन करत पुलाची पाहणी केली या यावेळी शिवसेनेकडून गाजर दाखवत निषेध व्यक्त केला तर मनसेच्या राजू पाटील यांनी चक्क पाचशेच्या नोटा दाखवत निषेध केला आम्ही सगळे पदाधिकारी एकत्र आले यामुळे आम्हाला आनंद झाला एकत्र येऊन आम्ही सत्ताधारी लोकांना जाब विचारण्याचे काम करू पलावा पुलाचा अर्धवट काम असताना तारखांवरती तारखा दिल्या जातात जनतेची फसवणूक करून मतं लाटण्याची कामं हे करत आहेत दिपेश मात्रे यांचे म्हणणं पूल आता सुरू नसून निवडणुकीच्या आधी शंभर टक्के हा पूल सुरू होणार याची आम्हाला खात्री आहे मात्र हा पूल सुरू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाही तिकडे दोन पुलाचे काम चालू आहे पलावा जंक्शन येथे अनधिकृत बांधकामाच्या वर पुलाचे पिलर आलेले आहेत तिकडचा पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इकडच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार जागा ताब्यात घेणे यासाठी पैसे देखील दिले नाही पुला संदर्भात काही अडचणी असेल तर आमच्या सोबत एकत्र बसून चर्चा करू आम्ही त्यासाठी तयार आहोत या ठिकाणी पैसे दाखवण्याचं कारण आहे की त्यांना पूल बनवताना पैसे कमी पडले तर आमच्याकडे घ्यायला या ठिकाणी ठाकरे पक्ष गाजर दाखवत आहेत मलाही सांगितले मात्र यांना गाजर दाखवून काय फायदा यांनी गाजर दाखवून मते घेतली लाडकी बहीण फसवी योजना आणून हे निर्लज्ज झालेली लोक आहेत यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो या पुलाच्या ठेकेदाराला अजून तीन पुलाचं काम दिलेलं आहे हा एवढा मोठा ठेकेदार दिसत नाही सुप्रीम कोर्टाने घोडबंदर रोड विषयी ताशोरे ओढले आहे किती पैसा खायचा यासाठी या नोटा दाखवल्या आश्वासन सर्वसामान्य माणसांना सत्ताधारी पक्षातले लोक देत होते आज एकतीस तारखेचं त्यांनी उद्घाटन करणार असं आश्वासन दिलं होतं आम्ही बघायला आलो होतो एकतीस तारखेला उद्घाटन होतंय का नाही मग राजू पाटील साहेब इथले स्थानिक मनसेचे आणि मनसेचे महाराष्ट्राचे नेते यांना आम्ही फोन केला की साहेब आम्ही या पलावा पुलासाठी आंदोलन करतोय तुम्ही हे सामील आणि आम्हाला आनंद होतो की मनसेचे सर्व पदाधिकारी आणि राजू शेठ इथे या आंदोलनामध्ये सहभागी झाले आता एकत्रित मिळून सत्ताधारी पक्षाच्या जा लोकांना जाब विचारण्याचं काम आम्ही करतोय आपण बघत असाल त्या पलावा पुलाचं अर्धवट काम असताना सारखं ता वारंवार तारखांवर तारखा देऊन जनतेची फसवणूक करून त्यांची फक्त मतं लाटण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे लोक करत आहेत त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही सगळे एकत्रित इथे आंदोलन करतो राज्यात मनसे चित्र दिसलं तर आम्हाला आनंदच होईल परंतु घेता निर्णय आमच्या पक्षप्रमुख दोघांचे दोन्ही पक्षप्रमुख घेतील आणि पुढे जर असं झालं तर आम्हाला आम आनंदच होईल कार्यकर्ता म्हणून दीपेशिचा फोन आला की आम्ही पलावा पुलाची जी उद्घाटनाची जी तारीख दिली होती एकतीस मे तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही आम्ही पाणी करायला येतो तुम्ही याल का म्हटलं आमची एक मिटिंग आहे नक्की येऊ आम्ही त्या अनुषंगाने आज आलेलो आहे इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाणी करायला आलो असो हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी शंभर टक्के तयार होईल ही आम्हाला खात्री परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाहीयेत ट्रॅफिक अजून होणार आहे इथे दोन पुलांचं चा काम चालू आहे दुसऱ्या पुलाचा अजून काय पायपोस नाही कशात इथे पालावा जंक्शनला जी अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर पिलर आलेले आहेत आणि तेवढा भाग पण मला वाटत तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाहीये तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड एक्विजेशन आहे ती झालेली नाहीये तिचे पैसे दिलेले नाहीये त्यामुळे हे पूल होतील हे फक्त यांचे टेंडर पुरते किंवा असे दिसायला होतील दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही आहे परंतु घेतलेलं काम कस तरी एकदम पुरं होऊ देत पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे परंतु हा पूल निवडणुकीच्या पंधरा आधी चालू झाला महापालिकेच्या तरी हा प्रश्न इथला सुटणार नाही याच्यावर आम्ही थांबवतो आपण पैसे दाखवलेले काय त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला जिपेची गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत मला होता गाजर दाखवा यांना गाजर काय लोकांना त्याने गाजर दाखवलं लाडके बहीण योजना वगैरे आणून आणि मत घेऊन गेलेत निर्लज्ज झालेले ते ज्यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार त्याला अजून तीन पुलांचं काम आहे जिव्याचा पूल आहे अजून एक पूल आहे असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून तुम्ही बघाल कालच मान्य सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेले आहेत जो गोडबंदर रोडचा जो टनेल होता चौदा हजार कोटीचा काय तर रस्ता होता त्याचा टेंडर त्यांनी परत फेरनिविदा काढायला सांगितले का तर एल एन टीने तो त्याची बोली तीन हजार कोटी कमी लावली होती तीन हजार कोटी आमच्या केडीएमसीचा एका वर्षाचा बजेट नाहीये तर काय किती पैसा खायचा किती भ्रष्टाचार करायचा याला काही लिमिट आहे ना म्हणून त्या नोटा दाखवल्या त्यांना कमी पडल्या असेल मला घ्या ते काही येणार नाही त्यांना ह्याच्याने काय फरक पडतो संपूर्ण राज्यामध्ये आ... ब्युरो रिपोर्ट जनशक्ती डोंबिवली अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि राहा अपडेट